तर हाय नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बघा, आज आम्ही चाललोय फिरायला. बघा ओजस्वी पण येऊन बसली गाडीमध्ये. तर कधी कधी फॅमिलीला वेळ देणं पण खूप महत्त्वाचं असते. बघा मस्त फ्रेश वगैरे झालोय आणि आज आपण चाललोय जेजुरीला फिरायला. आता कसं काही दिवसांना फॅमिली गावाला जाणार आहे, तर त्यामुळं त्यांना थोडं फिरायला घेऊन जात आहे. तर आज आम्ही चाललोय जेजुरीला मित्रांनो फिरायला. ओजस्वी आणि आम्ही येऊन बसलोय, मम्मी त्याची तयारी करून येत आहे आता. तर हे बघा गाडीमध्ये फॅमिलीला पण वेळ देणं महत्त्वाचं आहे मित्रांनो कधी कधी, त्यामुळं आज फॅमिलीसाठी वेळ काढले, आज दिवसभर फिरायचं आहे आज. आज बघू आता कसं पावसाचं वात वा-, वातावरण तर थंड थंडच आहे आणखी बघा. तर बघू पाऊस वगैरे जर आला तर मग नाही जाता येणार आणखी कुठं, जेजुरीवर परत यावं लागेल. तर हे बघा मित्रांनो, आता आपण लागलोय जेजुरी रोडच्या दिशेने बारामती हायवेवर. तर बारामती साईडला रोड खरंच खूप छान आहेत. तर बघा कसला रोड एकदम भारी आहे आणि क्लायमेट तर एवढा खूप छान होता ना, आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी खूप मजा आली. तर बघा एकदम थंड थंड वातावरण. आणि त्यानंतर थोडं समोर गेलोय आणि एवढा जोरात पाऊस झाला चालू की म्हणजे असं अक्षरशः रोडने पाणी जमा झालं होतं. आता नवीनच काम केलं आहे रोडचं, पण पाऊस जे पडला ना तर सगळं पाणी रोडवरच जमा येत होतं. एवढं बघा स्पीडमध्ये वायपर चालू आहे तरी पण समोरचं काही क्लिअर दिसत नाही, एवढा जोरात पाऊस चालू होता. पण गेलो हळूहळू, थांबलो नाही. मग समोर थांबलो होतो एका जागेवर, नाश्ता वगैरे केला, त्यानंतर मंदिरावर गेलो होतो. तर हा पाऊस फक्त काहीतरी अंतरावरच होता चालू आणि समोर बंद झाला होता. आणि बघा आम्ही हे जेजुरीला पोहोचल्यानंतर फॅमिलीसोबत चढतोय वर. मला मी जेजुरीला फर्स्ट टाईम गेलो आहे, मला वाटलं नाही की एवढं वर चढावं लागते. मला वाटलं आपण चढू, पण नाही मित्रांनो, खरंच खूप जास्त वर चढावं लागते गडावर. आणि आम्ही पोचलो, आम्ही मग मधामध्ये पाऊस बंद झाला होता. आणि मग जेजुरीला पोचल्यानंतर असा पाऊस चालू झाला की काय सांगू तुम्हाला, म्हणजे आम्ही वरती पोचलो आणि खूप जास्त जोरात पाऊस चालू झाला. तर मग आम्ही इथं थांबलो. तर थोडं बघा असं म्हणजे आभाळ वगैरे आलं होतं, तर सगळे लोकं आपापली तयारी करून म्हणजे ज्याची जागा बघून असं थांबायला इथं चालू केलं होतं बघा. पण असं देवाची श्रद्धा वगैरे सगळे लोकं इथं कंटिन्यू जेजुरीला गर्दी असते. त्यामुळं म्हटलं बऱ्याच दिवसापासून इच्छा होती, तर म्हटलं चला जाऊन यावं आज. तर इथं सगळी हळदच हळद असते. तर बघा लोकं वगैरे कसे फोटो काढतायत. तर असं थांबलो इथं आणि नंतर बराच वेळ पाऊस उघडला नाही, जवळपास तासभर पाऊस उघडला नाही. तर तासभर असा इथंच थांबलो आहे पावसाची मजा घेत. इथून बघा एक व्हिडिओ काढला आहे सगळं खालचा व्ह्यू.
कालचा नजारा बघा, कसला जोरात पाऊस चालू आहे. तर हे बघा ज्ञानी भाऊ, आपले सर्वांचे लाडके ज्ञानी भाऊ. कुठं पण गेले की आपला व्हिडिओ लगेच चालू होतो, व्हिडिओला काय दम नसतो. तर भारी वाटले मला जेजुरीला जाऊन, थोडं थकलो आहे पण भारी वाटले. बघा आता पाऊस थोडं थोडं कमी झाला आहे, तर लोकांची थोडी धावपळ चालू झाली. तर त्यानंतर मग थोडं आपल्या मित्राची ओळखी होती तिथं, त्यामुळं थोडं लगेच शॉर्टकट दर्शन झाले. दर्शन वगैरे झाले. तर हे बघा ओजससोबत फिरतोय थोडं फॅमिलीसोबत. तर ओजशी थोडं आधी म्हणत होती काय हळद वगैरे सगळे कपडे खराब झाले. तर म्हटलं बेटा आपण इथं फिरायला आलो, काय हरकत नाही. आणि हे इथं आल्यानंतर बघा कशी हळद वगैरे फेकते आणि रील वगैरे काढतात लोक. तर त्याच टाईपचा आम्ही एक थोडं व्हिडिओ काढला आहे, तर ते पण टाकू थोडं एडिट करून. आणि देवाला प्रार्थना केली, खुश ठेव देवा, बस एवढंच, बाकी काही नको. बाकी आपण मेहनत करून खाऊ सगळं, त्याच्यामध्ये काही विषय नाही आहे. तर अशा प्रकारे दर्शन वगैरे झाले व्यवस्थित. त्यानंतर ओजशीला मजा यायला लागली हळदामध्ये खेळायची, तर त्यानंतर ती खेळत होती चांगली व्यवस्थित. तर बघा पाऊस वगैरे बंद झाल्यानंतर मग सगळे लोक आपले फोटोशूट वगैरे करायला लागले. आणि कुठे फिरायला गेले आणि फोटो नाही काढले मग त्याच्यामध्ये काही मजाच नाही. त्यामुळं बरेच लोक तर म्हणजे फोटो हे फोटोला पहिले प्राधान्य देत आहेत, म्हणजे सगळेच, मी पण फोटो काढावंच लागते, कारण की फोटो नाही काढला तर मग फिरून काही फायदाच नाही. तर हे मंदिरांचं मित्रांनो बांधकाम, ते जुनं बांधकाम असं बघून खूप म्हणजे भारी वाटते आणि खूप भारी बांधकाम आहे. त्या काळामध्ये त्या लोकांनी कसं बांधलं असेल त्या लोकांनाच माहिती. तीन लाख काहीतरी पायऱ्या वाटते. आणि हे लोकेशन आहे मित्रांनो, इथं शिवाजी महाराज त्यांच्या वडिलांना भेटायला आले होते असं थोडं कळलं तिथल्या लोकांना विचारून. आणि शिवाजी महाराजाचा फोटो बघितला की थोडं अंगाला काटेच येतात, त्या काळातले ते सगळे फोटोज वगैरे. आणि इथं बरेच इथला पण व्ह्यू खूप छान होता, मस्त एकदम थंड थंड एकदम हिरवार सगळं वातावरण. हे इथलं थोडं इन्फॉर्मेशन आहे, जर तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही वाचून घ्या. तर भारी वाटलं आहे जेजुरीला जाऊन. आणि शेवटी हा जे लोक इथं व्हिडिओ काढतात ना, ती प्रथा आम्ही पण पार पाडली. तर असं आमचा जेजुरीचा प्रवास राहिला आहे मित्रांनो. तर तुम्हाला कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला.